नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक एक, सकाळी उपाशीपोटी बडीशेपचे पाणी प्यायल्याने वजन दहा ते पंधरा दिवसात झटपट कमी होते. क्रमांक दोन, दररोज मनुका खाल्ल्याने पोटाचे अनेक आजार दूर होतात.
क्रमांक तीन, जर तुम्हाला बद्धकोष्ठतेची समस्या असेल तर तुम्ही दररोज पपई खा.
क्रमांक चार, आंघोळ झाल्यानंतर काळे मीठ चाटल्याने वृद्धत्व लवकर येणे थांबते. क्रमांक पाच, रोज सकाळी ताजे टोमॅटो खाल्ल्याने केस लवकर सफेद होत नाहीत. क्रमांक सहा, स्वयंपाकघरातील हिंग ॲसिडिटीच्या समस्येपासून आराम मिळवून देण्यासाठी प्रभावी आहे. यासाठी कोमट पाण्यात हिंग मिसळून प्यायल्याने ॲसिडिटीचा त्रास दूर होतो. क्रमांक सात, चेहऱ्यावरील डाग दूर करण्यासाठी दह्यामध्ये टोमॅटोचा रस मिसळून दहा मिनिटे चेहऱ्यावर लावा. दररोज हा उपाय केल्याने तुम्हाला काही दिवसात खूप चांगले परिणाम दिसून येतील. क्रमांक आठ, जर तुमची हाडे कमजोर असतील तर म्हशीच्या दुधात गूळ घालून प्या. क्रमांक नऊ, रोज रात्री नाभीत तेल लावल्याने मेंदू जलद काम करू लागतो आणि आरोग्यही चांगले राहते. क्रमांक दहा, दैनंदिन आहारात बदाम व बडीशेपचा समावेश केला तर ते तुमच्या डोळ्यांची कमजोरी दूर करते. तसेच बदाम व बडीशेप यांचे सेवन केल्याने रात आंधळेपणा देखील दूर होतो. क्रमांक अकरा, जळलेल्या भागावर तुळशीच्या पानाचा रस लावल्याने जळलेल्या भागावर डाग येण्याची शक्यता कमी होते. क्रमांक बारा, अंग किंवा पाय दुखत असेल तर गरम पाण्याने आंघोळ करावी. यामुळे दुखण्यापासून तात्काळ आराम मिळतो. क्रमांक तेरा, उरलेली चहापत्ती फेकून न देता घरातील झाडांच्या कुंडीत टाका. ते झाडांच्या वाढीसाठी चांगले खाद्य आहे. क्रमांक चौदा, जर तुमचे हात सतत थंड पडत असतील तर तुमच्या शरीरात रक्ताची कमी असू शकते. क्रमांक पंधरा, दररोज सकाळी उठल्याबरोबर केसांना कंघी केल्याने केस मजबूत होतात.
क्रमांक सतरा. कोरड्या खोकल्यामध्ये खजूर खावेत, खूप फायदेशीर ठरेल. क्रमांक सतरा. हातापायाची जळजळ दूर करण्यासाठी बडीशेप, खडीसाखर आणि धणे समप्रमाणात घेऊन त्याची पूड तयार करा आणि नंतर नियमितपणे सेवन करा. क्रमांक अठरा. एक ग्लास कोमट दुधात एक चमचा गाईचे तूप आणि साखर मिसळून प्यायल्याने शारीरिक व मानसिक दुर्बलता दूर होते, तसेच तारुण्यही कायम टिकून राहते. क्रमांक एकोणीस. आदल्या दिवशी कापलेला कांदा खाऊ नका, त्यामुळे पोटाचे आजार होऊ शकतात. क्रमांक वीस. सांधेदुखी, मूळव्याध, मलेरिया, कफ, केस गळती या सगळ्या समस्येपासून आराम मिळवण्यासाठी तुम्ही पारिजाताची पाने, साल आणि फूल यांचा ज्यूस बनवून पिऊ शकतो. यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल. क्रमांक एकवीस. ज्यांचे तळवे गरम असतात व तळव्यांना जळजळ होत असते त्यांनी मेहंदी लावावी, याने पायाच्या जळजळीपासून आराम मिळतो. क्रमांक बावीस. वारंवार खोकला होत असेल तर दोन ग्राम हळद एक चमचा तूप किंवा मधासोबत दिवसातून दोनदा चाटल्याने खोकला लगेच बंद होतो. क्रमांक तेवीस. जी व्यक्ती रोज मनुका खाते त्या व्यक्तीला कोणताही आजार होत नाही. क्रमांक चोवीस. दह्याच्या वरचे पाणी सेवन केल्याने यकृताच्या आजारापासून आराम मिळतो. त्यामुळे दह्यावरील पाणी कधीही फेकू देऊ नये. क्रमांक पंचवीस. गूळ खाल्ल्याने साखरेचा त्रास होत नाही. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.